राज्य शासनाकडून दगडू माने यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्रदान. मुंबई येथे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते डॉक्टर दगडू माने यांचा सन्मान, मान्यवरांची उपस्थिती. शिरोळ तालुका पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते, पत्रकार व सिने अभिनेते डॉक्टर दगडू श्रीपती माने शिरोळ यांना राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आला. मुंबई येथे यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित शानदार समारंभात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह, सन्मानपत्र व रोख रक्कम देऊन डॉक्टर दगडू माने व त्यांच्या पत्नी संगीता माने यांचा गौरव करण्यात आला. या समारंभात सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे, समाज कल्याण पुणे विभागाचे आयुक्त ओमप्रकाश बकोरिया, राज्यमंत्री भारत गोगावले, राज्यमंत्री संजय राठोड यांच्यासह समाज कल्याणचे सचिन परब, विशाल पवार, राजेंद्र प्रधान, वैभव माने, श्रेयश माने, विलास कांबळे, शंकर बिराजदार, विश्वास कांबळे, राहुल पवार आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर दगडू माने यांनी 3 दशकाहून अधिक काळ समाजसेवा, पत्रकारिता व चित्रपटसृष्टीच्या माध्यमातून आदर्शवत कार्य केलंय. सामान्य जनतेच्या प्रश्नांवर आंदोलनं करून जनतेला न्याय मिळवून देणारा तसेच फुले शाहू डॉक्टर आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता म्हणून त्यांची ख्याती आहे. लोकसेवेच्या कार्याची दखल घेऊन राज्य शासनाने डॉक्टर माने यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने गौरवलं. त्यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.